नमस्कार पुणेकरांनो, मी निवृत्त सेनानी कर्नल सुरेश पाटील आणि माझ्याबरोबर निवृत्त सुभेदार साठे साहेब आहेत. आम्ही निवृत्तीनंतर आमच्या जीवनाच्या दुसऱ्या इनिंगमध्ये, ज्याला आपण म्हणतो सेकंड इनिंगमध्ये, सामाजिक कार्य गेले तीस वर्ष करतो. आता सामाजिक कार्यामध्ये विशेषतः पाणी आणि पर्यावरणावरती काम आमचं मोठं आहेच आहे. त्याच्याबद्दल तुम्हाला थोडीशी माहिती सांगतो की ज्या देशामध्ये पाणी असेल तो देश महासत्ता होईल. आजच्या घटकेला जगामध्ये पासष्ट हजार धरणं आहेत आणि त्याच्यातली पंचवीस हजार धरणं चीनमध्ये आहेत आणि चीनचं पाण्याचं नियोजन इतकं अप्रतिम आहे आणि विशेष म्हणजे त्यांनी एक मोठं धरणसुद्धा बांधलेलं आहे, थ्री गॉर्जेस dam. तर तिथं चमचाभरसुद्धा पाणी वाहायला जात नाही. आता आपल्याकडं भाकरा नांगलपासून पेरियार म्हणजे भाकरा नांगल पंजाबपासून केरलापर्यंत आपल्याकडे पाच एक हजार धरणं आहेत आणि सगळी धरणं गाळाने भरलेली आहेत. आता आपण महाराष्ट्राकडे येऊया. महाराष्ट्रामध्ये पाचशे साडेपाचशे जेवढी पण धरणं आहेत मेरीच्या माहितीनुसार सगळी धरणं गाळाने भरलेली आहेत. आता आपण पुण्याकडे येऊया. आता आपण स्पेसिफिक पुण्यावरती आपण काय करतो ते सांगतो. पुण्यामध्ये चार धरणे आहेत. त्याच्यातलं पहिलं जे धरण आहे जे khadakwasla धरण, याचा थोडा इतिहास आपल्याला सांगणं गरजेचं आहे. हे धरण महात्मा ज्योतिबा फुलांनी अठराशे एकोणऐंशी साली बांधलं, तेव्हा ह्या बावीस किलोमीटर असलेल्या परिघामध्ये अंदाजे चार टी एम सी पाणी होतं. आता हे चार टी एम सी पाणीच्या डिटेलमध्ये जास्त जात नाही, पूर्ण वेळ लागेल याच्यावर बोलायला. आणि पुण्याची लोकसंख्या त्यावेळेला दोन ते अडीच लाख होती. म्हणजे आपल्याला जे अर्थशास्त्रामध्ये शिकवतात मागणी आणि पुरवठा हा मॅच होत होता त्या काळात. पण आम्ही गेल्या पंचवीस ते तीस वर्षापूर्वी जेव्हा आम्ही धरणावरती गेलो पर्या पाणी आणि पर्यावरणाचं काम करायला, तर त्यावेळेला असं समजलं, दिसून आलं की धरणामध्ये फक्त दीड टी एम सी पाणी आणि लोकसंख्या झाली सत्तर लाख. म्हणजे आणि आता तर असं आहे की सांगितलं जात आहे की पुढच्या दोन वर्षामध्ये पुण्याची लोकसंख्या नव्वद लाख होणार आहे, कारण maharashtra सरकारला पुणे शहर हे स्मार्ट सिटी म्हणून डेव्हलप करायचं आहे. म्हणजे बाहेरचे सगळे लोक इथे येणार म्हणजे, आणि तुमच्याकडे पाणीच नाही आहे बेसिकली. दीड टी एम सी पाण्यामध्ये तुम्ही नव्वद लाख लोकांना पाणी कसं देणार? आणि म्हणून आम्ही शेतकरी त्यावेळेला शासनाकडे गेलो आणि शासनाला म्हटलं मार्च एप्रिल मे महिन्यामध्ये जेव्हा पाणी पुढं सरकतं आणि सगळा हा बावीस किलोमीटरचा जो तलाव आहे सगळा नागडा उघडा होतो आणि त्याच्यामध्ये एक एकर, पाच एकर, दहा एकर, शंभर एकर, पाचशे एकराची जी पठारं झालीत, आणि ही पठारं होण्याचं कारण आहे की कॅचमेंट एरियामधून सगळं जमिनीचं फुल वाहून आलेलं आहे आणि ती माती आम्ही आत्तापर्यंत गेल्या पंचवीस वर्षामध्ये काढली. आज तीस एक लाख ट्रकलोड माती काढली आणि ती तिथल्या अठ्ठावीस एक गावातल्या शेतकऱ्यांना फुकटामध्ये वाटली. आणि आपल्या देशामध्ये काही चांगल्या गोष्टी झाल्या, त्याच्यामध्ये सी एस आर हा जो आहे त्याच्यासाठी आम्हाला कमिन्स India फाउंडेशन, फिनोलेक्स वगैरे ह्या अशा मोठ्या मोठ्या कंपन्याकडून आम्हाला फंडिंग मिळतं त्याच्यासाठी. आणि आम्ही शेतकऱ्याला ही माती फुकट टाकून देतो आणि ही माती फुकट टाकून दिल्यामुळं शेतकऱ्यांचं उत्पन्न चौपट झालेलं आहे. आणि विशेष म्हणजे त्या शेतकऱ्यांना आपल्या शेतामध्ये युरिया टाकायचीच जरुरी नाही आहे. आणि इमॅजिन करा, जर आपण पुणे जिल्ह्यातली पंचवीस धरणं जर स्वच्छ केली पुढच्या तीन वर्षामध्ये लोकसहभागातून, म्हणजे त्याच्यात कॉन्ट्रॅक्टिंग कुठंच करायचं नाही, शेतकऱ्याला घेऊन जाऊन देत आपल्या मनाने माती, तर तुम्ही नवीन बारा धरणं बांधल्याचा फायदा होईल आणि पूर्ण पुणे जिल्हा ऑर्गॅनिक फार्मिंगवर जाईल. आता आपण बघतो बाजारामध्ये जेव्हा जातो आपण भाजी विकत घ्यायला आपल्या भगिनींच्या बरोबर, तर तेव्हा एकच भाजी असते ती एका डावीकडची भाजी जी असते ती असते आठ रुपये किलो आणि ही असते ती पंचवीस रुपये किलो. तर ही जी पंचवीस रुपये किलो जी असते ती असते ऑर्गॅनिकची जी शेतीतली माती भाजी असते आणि ही नॉर्मल असते, आपण हीच घ्यायचा प्रयत्न करतो. तर म्हणून सांगायचा उद्देश काय की धरणांचं पुनरुज्जीवन हाच एक पर्याय आहे. हमी भाव द्या शेतकऱ्याला, एक हे करा ते करा, ते ठीक आहे, ते होत राहील. फक्त जर वन पॉईंट अजेंडा आपण शासनाने हा घेतला की शेतकऱ्यांनी आपल्या वैयक्तिक ताकदीवरती माती घेऊन जाऊन आपल्या रानात टाकणे, वही कॉन्ट्रॅक्टिंग करायची जरुरी नाही, कशाची जरुरीच नाही आहे कॉन्ट्रॅक्टची वगैरे, कारण ती त्याची शेतकऱ्याची माती. आम्ही जेव्हा सुरुवातीला जेव्हा माती काढत होतो त्यावेळेला शेतकरी आपल्या ट्रॅक्टरमध्ये माती घेऊन जायचं तर ते रेव्हेन्यूवाले त्याला अडवायचे, ते म्हणायचे चल चल ती गाडी तिथे लावून संध्याकाळी वीस हजार रुपये आणून दे. त्यावेळेला आम्ही फडणवीसांना जाऊन भेटलो आणि त्यांना म्हटलं, अहो साहेब, शेतकऱ्याची त्याच्याच रानातली माती भरून खाली वाहून आलेली आहे आणि तीच माती आम्ही भरून देतो, हे सरकारचं काम आहे, हे सरकारने करायला पाहिजे. मग ते म्हटलं याच्यावर उपाय काय? मी म्हटलं गाळमुक्त धरणं होणं गरजेचं आहे आणि गाळयुक्त शिवार होणं गरजेचं आहे आणि मग तर हा विचार पुढे जाणं गरजेचं आहे. म्हणून माझी आता पुनश्च विनंती आहे शा शासनाला आणि सरकारला की जिथे जिथे धरणं आहेत तिथे शेतकऱ्यांना मुभा द्या, त्यांच्या पद्धतीने त्यांना माती घेऊन जाऊन द्या, कारण ते स्वतःच घेऊन जातील, काही कॉन्ट्रॅक्ट करायची जरूर नाही, काही करायची जरूर नाही. स्वतः आपला आपला तो ट्रॅक्टर आणेल, स्वतः दोघं दोन चार शेतकरी एकत्र येतील, जेसीबी हायर करतील, माती भरतील, घेऊन जातील शेतात टाकतील. आता आम्ही नेरमध्ये माती जी टाकून दिली शेतकऱ्यांना, जिथं कुसळं उगत नव्हती तिथं शेतकऱ्यांना आम्ही माती टाकून दिली. army चे डोझर्स वगैरे मी वापरले त्या काळामध्ये. हां, तर तिथं शेतकऱ्यांनी आल्याची पिकं घेतली आणि तुम्ही विश्वास नाही करणार, आल्याचं पीक अगदी परात एवढी झाली आणि शेतकऱ्यांना दहा दहा बारा बारा लाखाचं उत्पन्न मिळालं. शेतकरी इतके अक्षरशः आनंदाचे अश्रू त्यांच्या डोळ्यात होते. तर माझी पुनश्च सरकारला सॅल्यूट आणि तुम्ही शेतकऱ्यांना माती घेऊन जाण्यासाठी परवानगी द्यावी ही विनंती. आणि हे बघा, आम्ही army चे पण डोझर जे सी बी वापरले होते ट्रेनिंग, ट्रेन त्यांना दरवर्षी ट्रेनिंग करायचं असतं दोन महिने, तर ते आळंदीला इकडची माती तिकडे ढकलायची, तिकडची इकडे ढकलायची. तर आम्ही जनरलला भेटलो सदन कमांडच्या, त्यांना म्हटलं आमच्याकडे फक्त एका बाजूची माती नुसती बाहेर ढकलायची, तर दोन महिन्यामध्ये त्यांनी लाखो ट्रक माती बाहेर काढली आणि ती शेतकऱ्यांना फुकट दिली. Thank you sir.
Moshi news नेटवर्कसाठी मोहित शिंदे, Pune.